गणगण गणात बोते. श्री gajananMaharaj सतत गणगण गणात बोते हे नामस्मरण करायचे. यातील एक गण म्हणजे जीव, जो सगुण असून उघड्या डोळ्यांना दिसतो. दुसरा गण म्हणजे शिव, निर्गुण निराकार असा, दिसत नसला तरी आपल्यात असतो, तो म्हणजे ब्रह्म. गणात म्हणजे शरीराच्या आत असलेला अर्थात आत्मा. बोते म्हणजे संबोधनात्मक, अनुभवात्मक, अर्थात यावर मनन करा असे सांगायचे आहे. प्रत्येक मनुष्याने समोरच्याच्या हृदयात असलेल्या परमेश्वराला बघायला, त्याचा आदर करायला शिका असे महाराजांना सांगायचे आहे. या पृथ्वीतलावरील सर्वांना एकमेकांमध्ये असे परमेश्वराचे रूप पाहता आले तर कुणीच कुणाशी वाईट वागणार नाही आणि सारे गुण्यागोविंदाने राहतील. असे होण्यासाठी सतत जप करूयात. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.